नगर भूमापन अधिकारी कार्यालयात सेतू सुविधा केंद्राच्या धर्तीवर भूप्रमाण केंद्र ही सुविधा सुरू करण्यात आली आहे.
भूमी अभिलेख विभागाकडून नागरिकांच्या सोयीसाठी सोलापूरच्या नगर भूमापन अधिकारी कार्यालयात सेतू सुविधा केंद्राच्या धर्तीवर भूप्रमाण केंद्र ही सुविधा सुरू करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्यात एकूण 30 भूप्रमाण केंद्र उभारण्यात आली आहेत. यापैकी सोलापुरात एक भूप्रमाण केंद्र तयार करण्यात आलं आहे. या 30 भूप्रमाण केंद्रांचं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते पुणे इथून दूरदृश्य प्रणालीद्वारे उद्घाटन करण्यात आलं. या भूप्रमाण केंद्रामध्ये संगणकीकृत मिळकत पत्रिका, मिळकत पत्रिकेशी संबंधित सर्व प्रकारच्या फेरफार नोंदींसाठी ऑनलाईन अर्ज भरणं, ई मोजणी व्हर्जन 2.0मधील सर्व प्रकारचे मोजणी अर्ज भरणं तसंच भविष्यात स्कॅनिंग अभिलेखाचं वितरण या केंद्रावर करण्यात येणार आहे. नमुना 9 नोटीस आणि इतर संबंधित नकला तसंच कागदपत्र या केंद्रावर नक्कल फी भरून उपलब्ध होणार आहेत. या सर्व सुविधा नागरिकांना वाजवी दरामध्ये उपलब्ध करून देण्यात येत असून यामुळं लोकाभिमुख प्रशासनाला हातभार लागणार आहे. या सुविधांचा नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन नगर भूमापन अधिकारी गजानन पोळ यांनी केलं आहे.